नमस्कार, Bhirmule Shweta's Mejwaniमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. नागपंचमीला खास करून असा बनवला जाणारा पदार्थ म्हणजे हळदीच्या पानातील पातोळ्या. तर आज आपण बनवणार आहोत पारंपरिक पद्धतीने हळदीच्या पानातील पातोळ्या. तर त्यासाठी काय काय साहित्य घेतले त्यात आपण बघून घेऊया. हळदीच्या पानातील पातोळ्या बनवण्यासाठी मी एक जुडी हळदीच्या पानाची घेतली आहे. ती छान अशी पाण्यातून धुवून घेतली आणि अशी पानं मोठी होती, मग त्याचे दोन भाग केले. आणि पातोळ्यासाठी हे पाव किलो तांदळाचं पीठ, एक ओला नारळ किसून घेतलाय, अर्धी वाटी गूळ, दोन एक काजू बारीक चिरून घेतले, ही वेलची पावडर अर्धा छोटा चमचा आणि पाव चमचा हळद, दोन चमचे साजूक तूप आणि हे चवीनुसार मीठ. तर आपण हे बनवायला घेऊया. मी यामध्ये दीड कप पाणी गरम करून घेतलंय, त्यातलं मी अर्धा कप साईडला काढून ठेवते. गरम पाणी केलंय आणि यामध्ये हे पीठ, हे मीठ घालते, थोडंसं साईडला ठेवते सारणात ठेवायला. एक चमचा छोटा तूप आणि हे मी पीठ सर्व यामध्ये घालून घेते. ते अर्धा कप साईडला ठेवलेलं पाणी ते मी थोडं थोडं घालते. हे मी गरम आहे तोपर्यंत मी साईडला ठेवते थंड होण्यासाठी. आणि इथे गॅसवर मी आता पॅन ठेवते. एक छोटा एक चमचा साजूक तूप घालूया, ही गूळ घालून घेऊया, ही हळद पाव चमचा. ते काय करते यावर ना थोडे प्लेट ठेवते, मग लवकर असं गूळ आहे ते वितळणार. ती पाव चमचा छोटा ती घालते आणि थोडं चिमूटभर मीठ साईडला ठेवलेलं ते पीठ हे आता हे थंड आलं ते गोळा करून घेऊया.
हे पान घेतलं एक हळदीचं, एक अर्धा तुकडा, थोडंसं मी त्याला एक एवढा गोळा घ्यायचा, लिंबा एवढा, आणि असा आता थोडं तूप लावते बोटानं. असं हे सारण दोन्ही बोटांनी हळूहळू पण प्रेस करून हे करायचं. इथे ह्याचा पानाचा का कडा आहे हे, म्हणून ते फाटतंय, तिथे डेट आहे. हे आता एक चमचाचं सारण आहे आणि हे दोन्ही हे टोकं यांची असं पकडून पानाची असं यामध्ये असं प्रेस करायची एकमेकावर, पूर्ण अशी सर्व गोलाकार असे प्रेस करून दाबून घ्यायची. म्हणजे ती त्यांचे हे जर आपण नाही दाबून ठेवलं ना, दाबून लावलं तर ते मग ओपन होणार, मग पातोळ्या फाटणार त्या. तसंच आता मी दुसरा गोळा घेते. आता आपल्या पातोळ्या बनवून झाल्या. आता मी या टोपामध्ये दोन लिटर पाणी घेतलंय आणि एक चाळण ठेवते, एक एक पातोळ्याशी ठेवते. चाळण मोठी आहे, मी सर्वच लावते आता. मी आता हे गॅसवर ठेवते. गॅस आता मी फास्ट करते आणि वीस मिनिट असंच आता शिजून घे. हे मस्त असे शिजले आहेत. आता मी प्लेटमध्ये काढते, गरम आहे थोड्यात.
खाण्यासाठी तयार आहेत आपल्या हळदीतल्या पानातल्या पातोळ्या. छान असा घरभर असा हळदीच्या पानाचा वास असा पसरलाय. कोकणात मे महिन्यामध्ये हळदीची पानं सुकून अशी ठेवतात आणि मग ती वर्षभर यूज करतात, मच्छीच्या सारामध्ये घालतात, त्यामुळे छान असा वास येतो. तर अशाच नवीन रेसिपीमध्ये आपण पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय, thank you.